नमस्कार मित्रांनो, 12वी इयत्तेत बोर्डाच्या परीक्षेत बसणाऱ्या सर्व होतकरू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मी साईभक्त गायक जगदीश पाटील तसेच आमचे पत्रकार मित्र अनिल गजरे यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून चांगला पेपर लिहिला जावो आणि तुम्हाला चांगलं यश संपादन होवो हीच मनोकामना. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन. आज सकाळी 8 वाजता 19 तारखेला संपन्न होणाऱ्या शिवजयंतीचं औचित्य साधत जनजागृतीकरिता शहापूर शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या प्रमाणात महिला वर्ग वेशभूषा परिधान करून सहभागी झाल्या होत्या. तसेच शेकडो महिला, पुरुष व तरुण देखील या रॅलीत सहभागी झाले होते. आमदार दौलतजी दरोडा, कमिटी अध्यक्ष संतोषजी शिंदे, चेरपोली ग्रामपंचायत उपसरपंच जगदीश पवार आदींसह सर्वपक्षीय कार्यकर्ते व सर्वधर्मीय समाज बांधव देखील सहभागी झाले होते. Bureau report, GAOKARI TODAY NEWS, Shahapur. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
बाईक रॅलीला आपण सुरुवात केली.